नमस्कार, मी Rahul Kulkarni. आपण इतिहासामध्ये काय शिकलो? ईस्ट इंडिया कंपनी ही व्यापारासाठी भारतात आली आणि नंतर त्यांनी हळूहळू पाय पसरले आणि ते राज्यकर्तेच झाले. व्यापारी म्हणून आले आणि राज्यकर्ते झाले असं आपण आपल्या इतिहासात शिकलो. आज त्याच ब्रिटनबरोबर आपण फ्री ट्रेड ॲग्रीमेंट, मुक्त व्यापार करार केला आणि ब्रिटनचे पंतप्रधान कीर स्टार्मर यांनी थेट हिंदीमध्ये आपल्या भारतीयांना दिवाळीच्या शुभेच्छा दिल्या. आता हा जो व्यापार पर्वाचा नवा शुभारंभ आहे तो जसा दिसतो आहे त्याच्यापेक्षा बरंच काही मागं सुरू असतं. या दोन्ही नेत्यांच्या म्हणजे पंतप्रधान श्री नरेंद्र मोदी आणि कीर स्टार्मर यांच्या मुंबईतल्या राजभवनावरती झालेल्या भेटीनंतर एक संयुक्त निवेदन प्रसिद्ध करण्यात आलं. त्याच्यामध्ये बऱ्याचशा गोष्टी अजून आपण उघडपणे सांगितल्या नाहीत. ब्रिटिशांनी बऱ्याचशा गोष्टी आपल्याला सांगितल्या, त्याचे सगळे तपशील मी आता तुम्हाला सांगणारच आहे. पण त्याच वेळेला डोनाल्ड ट्रम्प यांच्याबरोबर नरेंद्र मोदी यांची चर्चा झाली. बघा, पहिल्या आणि दुसऱ्या जागतिक महायुद्धांचा ज्यांना अभ्यास आहे त्यांना लक्षात येईल की मित्रराष्ट्र म्हणून ज्यांचा उल्लेख केला जातो त्याच्यात दोन देशाची अभेद्य अशी युती आहे. एक आहे अमेरिका आणि दुसरं आहे ब्रिटन, पहिल्या आणि दुसऱ्याही महायुद्धामध्ये. म्हणून जेव्हा स्टार्मर भारतामध्ये आहे तेव्हाच गाझा संदर्भामध्ये टू नेशन थेरीचा, म्हणजे पॅलेस्टीन आणि इस्रायल संदर्भातला टू नेशन थेरीचा सिद्धांत भारतानं पुन्हा अधोरेखित केला आणि युक्रेन युद्धाबद्दल भाष्य केलं आणि त्याच वेळेला ट्रम्प यांच्याशी पण चर्चा केली. त्याबद्दलची एक्सवरती पोस्ट करून पंतप्रधानांनी माहिती दिली. म्हणजे या व्यापार कराराच्या दरम्यान ज्याला बिहाइंड कर्टन आपण म्हणतो, पडद्याआडच्या हालचाली, त्याही सुरूच आहेत. आणि माझा अंदाज आहे की लवकरच आपल्याला असंही कळेल की अमेरिका आणि भारतादरम्यान जो व्यापारविषयक टॅरिफचा मुद्दा तयार झालाय तो हळूहळू सुटतोय आणि अमेरिका भारताला जसं हवं आहे तसं वर्तन करते. त्याचं कारण पण आहे. ब्रिटन आणि भारत या दोन देशादरम्यान जे करार झाले त्या करारामध्ये पाच सहा अत्यंत मूलभूत आणि महत्त्वाच्या गोष्टी आहेत. दोन हजार तीस पर्यंत जो छप्पन बिलियन डॉलरचा भारत आणि ब्रिटन दरम्यानचा व्यापार आहे तो दुप्पट करण्याचं उद्दिष्ट ह्या दोन देशांनी ठेवलंय आणि म्हणूनच त्याला फ्री ट्रेड ॲग्रीमेंटचं जे महत्त्व आहे, जेवढं जेवढं ब्रिटनमध्ये तयार होत आहे ते ते भारतामध्ये मुक्त व्यापार पद्धतीने येईल, कोणता कर नसेल. जेवढं जेवढं भारतात तयार होत आहे तेवढं ब्रिटनमध्ये जाईल, त्यालाही कोणताही कर नसेल. काही गोष्टी अपवाद आहेत. आणि म्हणून ब्रिटिश ऑटोमोबाईल्स, ब्रिटिश मद्य, ब्रिटिश शिक्षण आणि त्याबरोबरच ब्रिटनमधल्या अनेक व्यापाराबरोबर भारतातलं फिनटेक पंतप्रधानांनी काल सांगितलं ते फार महत्त्वाचं आहे. जगभरामध्ये दररोज पंचवीस लाख कोटी रुपयांचे व्यवहार डिजिटल पेमेंटद्वारे होत आहेत. त्यातल्या शंभरपैकी पन्नास व्यवहार हे भारतामध्ये होतात. म्हणजे साडेबारा लाख कोटी रुपयांचे व्यवहार दररोज भारतामध्ये डिजिटल क्रांती जी झाली आहे त्या फिनटेकच्या द्वारे होतात. जी सगळी आपली अर्थव्यवस्था ही आता पूर्णपणे डिजिटलाइज होत चाललेली आहे. आणि मी नेहमी म्हणतो की ह्या पंतप्रधानांना एक ॲडेड ॲडव्हान्टेज काय मिळाला, तर आधीच्या काँग्रेस राजवटीमध्ये आधार असेल, डी बी टी असेल, डायरेक्ट बेनिफिशरी ट्रान्सफर, ह्या ज्या डिजिटल क्रांतीच्या गोष्टी झाल्या होत्या आणि नंदन नीलकणी ज्यांनी आधार आणलं आणि जे काँग्रेस पक्षाशी तेव्हा जवळीक होती त्यांची, पण नंतर ते एन डी एमध्ये पण पंतप्रधानांच्या जवळचे आहेत असं म्हणतात. तर ही जी डिजिटल क्रांती झाली त्या डिजिटल क्रांतीचा सगळ्यात मोठा लाभार्थी भारत आहे. आणि पंतप्रधानांनी काल असं म्हटलंय की ही सेवा, विश्वासार्ह सेवा जी डिजिटलची आहे, जी पेटीएम आहे किंवा रेझरपे आहे वगैरे सगळ्या माध्यमातून आम्ही जगाला देऊ इच्छितो आणि ब्रिटनला पण तेच हवं. आणि म्हणून व्यापारी म्हणून आले असा जो ऐतिहासिक संदर्भ ब्रिटिशांचा होता आता उलटं होताना दिसतंय. थोड्या थोडक्या नाही तर भारतातल्या चौसष्ट कंपन्या येत्या काही दिवसामध्ये ब्रिटनमध्ये पंधरा हजार तीनशे चाळीस कोटी रुपयाची गुंतवणूक करणार आहेत. ब्रिटिश कंपन्या भारतात किती करणार आहेत त्याच्याबद्दलची माहिती नाही, पण एच एस बी सी किंवा स्टँडर्ड चार्टर्ड सारख्या बँकिंग व्यवस्था ह्या भारतातल्या अनेक मोठ्या शहरामध्ये, आणखी मोठ्या शहरामध्ये यांचा विस्तार करतील असं कीर स्टार्मरनी सांगितलं. आणि म्हणून ह्या सगळ्या व्यापारविषयक ज्या घडामोडी आहेत त्या का आपण समजून घ्यायला हव्यात बघा. पंतप्रधानांनी असं म्हटलंय की भारताच्या विकास पर्वामध्ये ब्रिटनचं स्वागत आहे. आणि ह्या शब्दामध्येच अनेक गोष्टी येतात की ब्रिटनचं आपण स्वागत करत असताना काय म्हणतोय, तर दोन हजार अठ्ठावीसमध्ये स्टार्मर म्हणतायत की भारत ही जगातली तिसऱ्या क्रमांकाची अर्थव्यवस्था होईल, म्हणजे जर्मनीला आपण मागं टाकू आणि तिसरा क्रमांक मिळवू आणि दोन हजार अठ्ठेचाळीसमध्ये भारत हा विकसित देश असेल. विकसित देशाचं परिमाण साधारणपणे दरडोई प्रत्येक भारतीय नागरिकांचं उत्पन्न किमान दोन हजार डॉलर हा एक ग्लोबल स्टँडर्ड आहे, त्यापर्यंत आपण पोहोचू. अगदी काल जन्मलेलं बाळ याचं सुद्धा दरडोई उत्पन्न हे दोन हजार यू एस डॉलर असेल. आणि म्हणून एकशे पंचवीस उद्योगपतींना घेऊन जेव्हा स्टार्मर इथे येतात तेव्हा त्यांच्या दृष्टीनं तीन चार महत्त्वाच्या गोष्टी असतात. संस्कृती, युवा शक्ती आणि शिक्षण क्षेत्राला बळकटी देणं, आणि भारताच्या दृष्टीनं तंत्रज्ञान, संरक्षण आणि शिक्षण क्षेत्रामध्ये घेवाणदेवाण करणं. हे काल घेवाणदेवाण मोठ्या प्रमाणामध्ये घडली. ब्रिटनमधल्या नऊ विद्यापीठांच्या भारतामध्ये शाखा असणार आहेत, सोप्या भाषेत मी सांगतोय, म्हणजे त्यांच्या ज्या आपल्या विद्यापीठाच्या मुंबईमध्ये सुद्धा तीन त्यांची आपण ह्या ब्रिटिश विद्यापीठांचे आउटलेट्स आपण ज्याला म्हणू किंवा ब्रिटिश विद्यापीठांच्या उपशाखा ह्या मुंबईसह महाराष्ट्रात तीन आणि भारतभरामध्ये नऊ असतील, की ज्या इथून पुढे भारतीय विद्यार्थ्यांना आंतरराष्ट्रीय दर्जाचं, ब्रिटिश दर्जाचं शिक्षण आपल्याला मिळेल ह्या कॅम्पसमधून. अर्थात याची ब्रिटनला पण जास्त गरज आहे, कारण जसं भारतीय कंपन्या तिथे गुंतवणूक करतील, ब्रिटन हा बाय the way एक असा देश आहे की ज्यांनी आर्टिफिशियल इंटेलिजन्सच्या मदतीनं ए आयचं एक असं मॉड्यूल गणितीय तयार केलं आहे की ज्याच्या आधारावरती त्यांना असं वाटतं की ब्रेक्झिट नंतर आपल्या देशाच्या अर्थव्यवस्थेला ए आय मदत करू शकतं आणि ए आयमध्ये, आर्टिफिशियल इंटेलिजन्समध्ये भारतीय तंत्रकुशल मनुष्यबळ हे त्यांना उपयोगाचं येईल. भारतीय विद्यार्थ्यांचा सध्याचा जो कोटा आहे तो बन ब्याण्णव हजार व्हिसाचा कोटा आहे. जो भारतीय ब्याण्णव हजार विद्यार्थी हे भारतातनं ब्रिटनला जातात आणि एक पूर्णांक पंचवीस लाख व्यापारी भारतातनं किंवा ट्रेड व्हिसा आपला ब्रिटनसाठी आहे, तो वाढवावा असा भारताचा प्रयत्न आहे. अर्थात त्यांना काही फारसं ब्रिटननं अनुकूलता दाखवलेली नाही आहे. पण दोन महत्त्वाच्या गोष्टी घडल्यात. कोकण ट्वेंटी ट्वेंटी फाईव्ह हे ब्रिटन आणि भारतादरम्यानचं संयुक्त लष्करी सरावचं एक महत्त्वाचं उपक्रम आपण ज्याला म्हणतो तो सुरू होणार आहे. पण त्याबरोबरच भारताला चार हजार दोनशे कोटी रुपयाची, ज्याला लाईट मिसाईल्स आपण म्हणतो, हलक्या वजनाची क्षेपणास्त्र ब्रिटन देणार आहे. त्याबरोबरच आपल्या नौदलासाठी इलेक्ट्रिकल इंजिन्स ती पण ब्रिटन आपला देणार आहे. आणि भारतीय हवाई दल, मार्क माय वर्ड, ऑपरेशन सिंदूरनंतर भारतीय हवाई दलाचं जे वर्चस्व जगाला दिसलंय, भारतीय हवाई दल ब्रिटिश रॉयल एअरफोर्सला ट्रेनिंग देणार आहे. तर हा संरक्षण विषयक महत्त्वाचा करार झालाय. आणि त्याबरोबरच मोदींनी याच्यावरती भर दिलेला आहे की भारतातल्या ह्या फिनटेक क्रांतीचा तुम्हाला अधिकात अधिक उपयोग व्हावा ह्यासाठी तुम्ही प्रयत्न करा आणि भारताला सुद्धा जगाच्या स्टॅबिलिटीसाठी ब्रिटनबरोबरचा आपला मैत्रभाव हा महत्त्वाचा वाटतो आणि त्या दृष्टीनं भारत आणि ब्रिटन दरम्यान झालेला हा जो करार आहे त्याच्याकडे बघितलं जातं आहे. माझ्या मते भारत एका वेगळ्या वळणावरती सध्या उभा आहे. देशांतर्गत राजकारणामध्ये आपण सत्ताधारी आणि विरोध विरोधी पक्षातले आरोप प्रत्यारोप कितीही बघितले तरी भारतामध्ये असलेल्या प्रत्येक राजकीय पक्षानं, म्हणजे डॉक्टर मनमोहन सिंग यांनी एकोणीसशे एक्क्याण्णव ब्याण्णव साली खाजगीकरणाचं धोरण अवलंबलं.
त्याच्यात सातत्य राहिलं. अगदी अल्पमतातली सरकार होती तरीही सातत्य राहिलं. वाजपेयींच्या काळामध्ये त्याच्यात भर पडली. पुन्हा मनमोहन सिंग सरकारच्या काळामध्ये आपण अमेरिकेबरोबरचा एक महत्त्वाचा असा ऐतिहासिक अणुकरार केला आणि प पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या काळामध्ये सुद्धा भारतीय विकासाचा वारू हा उधळतोच आहे. आणि त्याचमुळं आंतरराष्ट्रीय पातळीवरती कोणाची कितीही इच्छा असो, भारताला डावलून बहुतेक सगळ्या घडामोडी होताना दिसत नाही. आपल्याला देशांतर्गत राजकारणात जे काही म्हणायचं ते आपण म्हणू, पण भारताच्या विकासाच्या प्रक्रियेतला हा खरोखरच विकास पर्वाचा जो महत्त्वाचा भाग आहे त्याला दुर्लक्षून चालणार नाही. म्हणून घडणारी प्रत्येक आर्थिक घडामोड, त्यामागचं कारण, विश्लेषण हे नीट अभ्यास करून मांडण्याचा माझा प्रयत्न आहे आणि तुम्हाला तो आवडतोय कारण तुम्ही लाखोच्या संख्येने बघत आहात, त्याबद्दल खूप खूप आभारी आहे. मराठीमध्ये अर्थविषयक आंतरराष्ट्रीय मुद्दे समजून घेत असल्यामुळं माझी विनंती आहे की हे व्हिडिओ तुम्ही अधिकात अधिक लोकांपर्यंत जाऊ द्या, कारण सोप्या मराठीमध्ये हे आपल्याला समजून घ्यायचं आणि त्याचा तुमच्या आणि माझ्या आयुष्याशी खूप महत्त्वाचा संबंध आहे. ते कसे ते मी वेळोवेळी करत असलेल्या व्हिडिओतून तुम्हाला लक्षात येतच असेल. थांबूया.